यानंतर आता एक मोठी बातमी आहे. गौतमी पाटीलचा शो बंद पाडण्यासाठी ठाकरे गट आक्रमक झालाय. सिंहगड पोलीस ठाण्यासमोर ठाकरे गटाचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. गौतमी पाटीलच्या वाहन चालकाने अपघात केला होता. जखमी रिक्षा चालकावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गौतमी पाटील चौकशीला गैरहजर. गौतमी पाटील हजर राहत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार. ठाकरे गटाचा गौतमी पाटीलला इशारा. जखमी रिक्षा चालकावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. गौतमी पाटीलचा शो बंद पाडण्यासाठी ठाकरे गट आक्रमक झालाय.
तू इकडे.
एवढं सगळं होऊनही निर्लज्जपणे शो करतायत म्हणजे त्यांना बॅनच केलं पाहिजे.
एक व्यक्ती आहे, त्यांचा तीस तारखेला ऍक्सिडेंट झाला, तेही नवले ब्रिजच्या जवळ, आणि ज्या गाडीमुळे ऍक्सिडेंट झाला ती गाडी होती गौतमी पाटील या नृत्यांगणीची, आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये ती सुद्धा तेवढीच दोषी असताना सुद्धा अजून देखील म्हणजे आता तीस तारखेला तिला नोटीस पाठवली आहे असं सिंहगड पोलीस स्टेशनकडनं आम्हाला सांगण्यात येत आहे. मात्र आज जवळजवळ तीन तारीख आलेली आहे, तीन तारीख पण संपलीच म्हणायची, असं असताना देखील सुद्धा गौतमी पाटीलला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलेलं नाहीये.
याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत आहेत. रोहन, अजूनही कार्यकर्त्यांनी तिथे ठिय्या मांडलाय, याची कुठली दखल गौतमी पाटील कडून घेतली गेली आहे?
सौरभ, खरं तर गौतमी पाटील यांच्याशी संपर्क करण्याचा पोलीस देखील प्रयत्न करतायत आणि माध्यम म्हणून सगळेच प्रयत्न करतायत, परंतु गौतमी पाटील यांचे शोध जे आहेत ते महाराष्ट्रभर सुरू आहेत आणि त्यामुळे त्यांना पोलीस चौकीला या ठिकाणी येऊन जे आहे ते त्यांचा जबाब नोंदवायला वेळ नाहीये, अशा प्रकारची स्थिती सध्याच्या घडीला दिसते. काही दिवसांपूर्वी पुणे पोलिसांनी चौकशीसाठी त्यांना एक समन्स पाठवलेलं होतं, परंतु त्याला कुठलंही प्रत्युत्तर गौतमी पाटील यांच्याकडून किंवा त्यांच्या कुठल्याही टीमकडून, मॅनेजरकडून दिलेलं नाहीये. त्यामुळे हे सगळे कार्यकर्ते विशेषतः ठाकरे गटाचे शिवसैनिक जे आहेत ते कमालीचे आक्रमक होऊन आता सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या मांडून बसलेले पाहायला मिळत आहेत. कारण का त्यांच्या गाडीने जी आहे ती एका रिक्षाला धडक दिलेली होती आणि तो रिक्षा चालक गंभीर जखमी आहे. पुण्यातील एका मोठ्या खाजगी दवाखान्यामध्ये त्याचे उपचार जे आहेत ते मागील काही दिवसांपासून सुरू आहेत. उपचारांना ते प्रतिसाद देत नसल्याची माहिती सध्याच्या घडीला मिळते. त्यांचे नातेवाईक सातत्याने संपर्क करतायत. हॉस्पिटलचं बिल देखील कोणी भरायचं अशा प्रकारची परिस्थिती सध्याच्या घडीला बनलेली आहे. परंतु एक साध्या ड्रायव्हरवरती या प्रकारचा गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आहे. परंतु यावेळेस रिक्षामध्ये व्ही I P लोक काही बसलेली होती आणि त्यांनी मद्यपान केलेलं होतं अशा प्रकारचा आरोप या सगळ्या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. नेमकं ते व्ही I P लोक कोण होती, त्यामध्ये गौतमी पाटील स्वतः बसलेल्या होत्या का, आणि जर बसल्या असतील तर पोलिसांनी केवळ आणि केवळ चालकावरतीच का गुन्हा दाखल केलेला आहे, हे सगळे प्रश्न जे आहेत ते या शिवसैनिकांना पडलेले आहेत आणि त्यामुळे शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत.
गौतमी पाटील यांचे शोध इथून पुढे महाराष्ट्रात आणि शिवसैनिक कुठेही होऊ देणार नाही अशा प्रकारची संतप्त भूमिका आता या शिवसैनिकांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या रोषामुळे तरी गौतमी पाटील पुणे पोलिसांसमोर हजर होत आहेत का आणि नेमक्या गौतमी पाटील या गाडीमध्ये होत्या का, त्या नसतील तर दुसरा व्ही I P लोक कोण होतं आणि त्यांनी खरंच मद्यपान केलेलं होतं का आणि चुकीच्या माणसावरती खरंच गुन्हा दाखल झालाय का, हे सगळं शोधणं पुणे पोलिसांसमोर मोठं आव्हान आगामी काळामध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळेल. सौरभ,
ठीक आहे रोहन, हा अपघात नेमका कसा घडला त्याबद्दल थोडं सविस्तर सांगू शकशील?
सकाळी अगदी पहाटेच्या सुमारास पुण्यातील पुणे बेंगलोर जो हायवे आहे तिथून काही नजीकच्या अंतरावरती वडगाव बुद्रुक आहे, त्या वडगाव गावच्या हद्दीमध्ये हा संपूर्ण अपघात झालेला होता. भरधाव वेगाने गौतमी पाटील यांची आलिशान गाडी जी आहे ती या रस्त्यावरून धावत होती आणि रस्त्याच्या काहीशा आजू बाजूला उभा असलेले हा रिक्षा चालक होता जो पॅसेंजर घेण्यासाठी वाट बघत होता. थोडाशी रिक्षा पुढे घेऊन तो चालला असताना त्याला जी आहे ती धडक या गौतमी पाटील यांच्या गाडीने लगावलेली होती आणि यामध्ये तो रिक्षा चालक गंभीरतेने जखमी झालेलाच होता, परंतु रिक्षाचं देखील मोठं नुकसान जे आहे ते या गाडीच्या चालकाने कदाचित ज्या गाडीमध्ये बसला होता त्या व्यक्तीने केलेलं होतं. त्यामुळे या सगळ्यामध्ये पहाटेच्या सुमारास ही सगळी घटना घडलेली होती आणि आजूबाजूला कुठेही सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते पुणे पोलिसांना सध्याच्या घडीला तरी सापडलेले नाहीयेत. पुणे पोलिसांकडून काही सीसीटीव्ही फुटेजचा शोध देखील घेतला असल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून मिळते, परंतु असा शोध लागलेला नाहीये की गौतमी पाटील किंवा आणखी कोणी व्ही I P व्यक्ती त्या गाडीमध्ये होता का. परंतु सध्या जी माहिती समजते त्या माहितीच्या अनुषंगाने सदरची गाडी जी आहे ती स्वतः गौतमी पाटील यांच्याच नावाने रजिस्टर आहे, गौतमी पाटलांच्याच नावावरती ही गाडी आहे. त्यामुळे त्या गाडीमध्ये होत्या का आणि इतक्या पहाटेच्या सुमारास त्यांची गाडी जी आहे ती नेमकी कुठे चाललेली होती आणि कुठून ती गाडी येत होती या सगळ्याचा शोध पुणे पोलिसांकडून घेतला जातोय. परंतु सध्या खाजगी रुग्णालयामध्ये या सगळ्या रिक्षा चालकावरती जो आहे तो उपचार सुरू आहे. गंभीररित्या जखमी जे आहे ते यामध्ये झालेले होते. प्रसार माध्यमांना त्यांचे कुटुंबीय देखील सातत्याने प्रतिक्रिया कळवत आहेत, परंतु कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद जो आहे तो चालकाच्या वतीने दिला जात नाही. गंभीर जखमी ते आहेत आणि हॉस्पिटलचं बिल देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होतंय आणि ते बिल नेमकं आता कोणी भरायचं, कारण का सध्याच्या स्थितीला घराची परिस्थिती त्या रिक्षा चालकाची एवढं सगळं बिल भरण्याची नाहीये. त्यामुळे त्याचे नातेवाईक कुटुंबीय देखील संतापलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि स्वतः गौतमी पाटील याबाबत कुठलाही प्रतिसाद पुणे पोलिसांना देत नाहीये.
ठीक आहे ठीक आहे
त्यामुळे हे कार्यकर्ते सध्या आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ठीक आहे ठीक आहे रोहन, धन्यवाद या माहितीबद्दल.
सौरभ.